नागपूर शहरातील बेलतरोडी पोलीस ठाण्याने एक मोठी कारवाई केली असून अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्यास गुप्त माहितीच्या आधारे अटक केली आहे. पोलिसांना विश्वसनीय गुप्त बातमीदारामधून माहिती मिळाली की परसोडी येथील मंगलमूर्ती स्कीमच्या बाजूला खुशाल मेश्राम वय पस्तीस वर्ष राहणार परसोडी अंमली पदार्थाची विक्री करीत आहेत. या माहितीची शहानिशा करण्याकरिता बेलतरोडी पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने मागील आठ दिवसांपासून पाळत ठेवली. बावीस मे रोजी पोलिसांनी सापळा रचला आणि आरोपीला रंगेहात पकडले. त्याने पोलिसांना सांगितले की त्याच्याकडे गांजा आहे आणि तो ते एका गोंधणाच्या झाडाखाली लपवून ठेवलेला आहे. पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन आरोपीकडनं एका काळ्या रंगाची कापडी पिशवी जप्त केली आहे. या पिशवीत उग्र वास येणारा गांजा आढळलाय. त्याचे वजन दोन किलो तीनशे नव्याण्णव ग्राम होते. त्या गांजाची बाजारभावानुसार किंमत सुमारे छत्तीस हजार रुपये होती. या गुन्ह्याबाबत आरोपीवर एन डी पी एस कायद्याखाली गुन्हा नोंदविण्यात आला आहे. आरोपीवर रेकॉर्डवर असलेल्या गुन्हेगारी प्रवृत्तीची व्यक्ती म्हणून ओळख सांगितली आहे. आणखी एका मोठ्या अंमली पदार्थांच्या विक्रीचा पर्दाफाश करून पोलिसांनी एक मोठे यश संपादन केले आहे. आरोपीकडून गांजा जप्त करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास सुरू असून पुढील माहिती मिळवण्याकरिता पोलीस अधिक तपास करीत आहेत.